जोडी महाराष्ट्राला गोड लावायला लागलेला. टेंभुर्णी या गावचं पोरगा बेनापूरला सराव करतो राजेंद्र शिंदे तात्यांकडं. एक नंबरच्या एक नंबरला लढतोय तो संतोष सुतार. शांताराम सेठ श्रीरंग शिंदे आले का? दिगंबर शिवाजी मोहिते आणि उत्तम सेठ यशवंत शिंदे. हो हो, आज मात्र निर्णायक लढत होणार. खट्ट विजय सुहास नाना मालोजी राजेश शिंदे यांच्या वतीनं कटक्या बोट जाग्यावर पलटी. ज्यांनी बघितलं त्यांना कळलं काय करेल कवा कसं करेल. मगाशी सांगितलं होतं काय गणित चुकवतं. पण इकडे संतोष सुतार आक्रमक झालेला आहे. समोरून आकडी लावण्याचा प्रयत्न संतोष सुतारचा, तिथं आपतीला लागलेला विजय धुमाळ. उमेश शिरतोडे म्हणून वाचला. आत्मा जबरदस्त निघाला होता सिकंदर शेख. काय लढत देऊ लागला उमेश शिरतोडे, वाघाचं काळीज लाभलेला पैलवान. असा जबरदस्त लढवय्या पैलवान. पलीकडा विजय धुमाळ आणि संतोष सुतार अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे. आज मात्र लेंगरेकर तृप्त झाले बर का, पैसा फिटलं म्हणायला लागला. पाटणारी चाललंय पोरगा, जोर तोडत चाललेला, धरील त्याला ठोकत चाललाय. काही मिनिट धूम धडाका लागणारा भारत मध्ये योगेश बंबाळे हा गंगावेस तालमीला सराव करतो. 2017चा महान भारत केसरीचा मानकरी आहे. आणि दुबन पाठीवरती जाण्याचा प्रयत्न विजय धुमाळचा, साथीचा बोजा पाठीवरती टाकलेला. काही जबरदस्त कोणी राजला
ओ पैलवान या 9:30 वाजले या ना.
9:30 आणि आत्मा कला जंग लावण्याचा प्रयत्न संतोष सुतारचा, आत्मा अंगावरती जाण्याचा प्रयत्न संतोष सुतारचा. पाटील आला की कांडेसर दिनगीदार आकडा होण्यासाठी कुस्ती कमिटी सन्माननीय कुस्ती कमिटीचे अध्यक्ष श्रीरंग शिंदे अण्णा संपतराव गायकवाड. एक नंबरच्या कुस्तीला जोडीतली हे सगळे पैलवान आहेत.
आणि तुकाराम पाटील कुस्ती संघटक कोल्हापूर यांच्या हस्ते आणि साहेबराव शेख वस्ताद
वर्ष गेली 19 वर्ष या लेंगऱ्याच्या कुस्ती मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती कुस्ती समितीच्या वतीनं लागते. गेली 19 वर्षापूर्वी देणगीच्या रूपानं ज्यांनी आम्हाला पैसे दिले होते त्याच्या व्याजाच्या रूपावर ही कुस्ती लागत असते. होतोय साबला शेख भाई यांचा 2018ला वाळवा तालीम संघाची अनेक मैदानावरती, मग मगराच्या लिमगावला मैदान असू द्या, नाही कोल्हापूरला कुंडलला मैदान असू द्या, प्रत्येक मैदानात 30 वर्ष बिनविरोध सरपंचाचे वडील आहे तिथं. हा कवचपुरा सराव करतो आणि चौकी टाकण्याचा प्रयत्न संतोष सुतारचा. पंचाचा निर्णय कुस्ती जोडण्यासाठी आणि
किती प्रमाणात हल्ला केला पाहिजे, मानसशास्त्राची कुस्ती असते.
आणि दुरीपाठ संतोष सुतारना पकड मजबूत केली विजय धुमाळचे.
बुद्धिमान वगैरे वगैरे, पण पैलवान हा बुद्धिमान असतो.
पहिलवान त्याचं नाव पैलवान DYSP. Sunil Salunke 2015चा हिंद केसरी आणि 2013चा उपमहाराष्ट्र केसरी आज DYSP आहे. राहुल आवारे आज DYSP आहे. विजय चौधरी दुसरा तिसरी महाराष्ट्र केसरी DYSP आहे. डॉक्टर, इंजिनियर अनेक झाले, अनेक नेते मंडळी करणारे स्वामीनिष्ठत्व आणि प्रामाणिकपणा, देश सेवा ही पैलवानाकडनं शिकावी. मातीपासून या भारत मातेची सेवा करणारे सुपुत्र लावली होती. कारण काळाबरोबर तीन लोक वेद पावले. तुमच्या माझ्या समोर जी कुस्ती चाला त्याला पाच माती नाही हाय की आज W मारलं जातं की हो
तो बंद झाला आणि एका प्रकारात
तात्या बरोबर आहे का नाही? आज आमिर ती जरासंधीच कुस्ती फक्त असेल. असे अनेक कुस्तीचे प्रकार आहेत, फक्त तिची नावं बदलल्या.
भारतीय कुस्ती
कारण ही मिळवून दिली.
आणि कुस्ती या महाराष्ट्राची अस्मिता आहे.